टॅरोमध्ये ना डेथ कार्ड आहे, डेव्हिल कार्ड आहे, टॉवर कार्ड आहे. ह्यांना ना लोकं खूप घाबरतात. अरे, डेथ कार्ड आलं म्हणजे आता आपण मरणार की काय, ह्याचं कार्ड आलं का? नो, डेथ कार्ड म्हणजे काय? The journey card, the beginning of, म्हणजे वन फेज संपला, आता एक फ्रेश न्यू स्टार्ट झालं आयुष्य. बघ, ह्या ब्रह्मांड मध्ये कुठलीही गोष्ट परमनंट नाही आहे. म्हणजे एक जीव गेला तर तिथे दुसरा जीव येणारच आहे. तसंच एक सिच्युएशन संपली, आता तू दुसऱ्या सिच्युएशन्समध्ये जाणार आहे, असं ते डेथ कार्ड आहे.
पण मग हे सायन्स आहे मला वाटतं जर बऱ्यापैकी.
This is a psychology. आता तू सायन्सवरून मी तुला सांगेल की बाहेरच्या देशामध्ये मिलन वगैरे, म्हणजे ज्या कंट्रीज आहेत USमध्ये, तिथे जे सायकॅट्रिस्ट आहेत ते हे टूल वापरतात. म्हणजे आपल्या तुझं वाचन तुला माहिती असेल, वाचण्यामध्ये जर आलं असेल, Carl Jung, he was a psychiatrist. Einsteins हे सगळे किंवा तुला, कारण हे सगळे कोण होते? हे सगळे ज्युइश लोक होते.